रमेश अत्यंत हुशार, सुस्वभावी, प्रामाणिक, मेहनती, परंतु अतिशय गरीब. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून शिष्यवृत्ती मिळवून त्यानं आपले अभियांत्रिकीचे प्रशिक्षण पूर्ण केलं. मात्र हवी तशी नोकरी त्याला मिळत नव्हती. त्यामुळे घरचे दारिद्र्य दूर होत नव्हते. नोकरी नाही त्यामुळे छोकरीही नाही. तरी देखील रमेशनं काम मिळवण्यासाठी आपले प्रयत्न सुरू ठेवले. एक दिवस त्याला ओळखीतल्या एका बिल्डरकडनं एका जुन्या वसाहतीचे पुनर्वसन करण्याचे काम मिळाले. नशिबाचे दार उघडले. तो खुश झाला. त्यानं वसाहतीची बारकाईनं पाहणी केली आणि नवीन वसाहतीचे स्वरूप कसे असेल याची आखणी केली. त्या वसाहतीत बहुतांशी वृद्ध जोडपी राहत होती. रमेशनं नवीन आराखडा वसाहतीचा आराखडा त्यांच्यासमोर ठेवला. सर्व जोडप्यांचं एकमत होईना. प्रत्येकाची मागणी ऐकून घेत रमेशने नवीन आराखडा तयार केला. सर्वांना दाखवला. सर्वांची पसंती मिळाली आणि कामाचा श्रीगणेशा झाला. रमेशनं जातीनं हजर राहून कामाची पाहणी केली. उत्तम प्रतीचे सिमेंट, विटा, दगड, लोखंडी सळया, पाईप इत्यादी बांधकाम निगडीत वस्तूंची यादी केली. बिल्डरनं दुजोरा दिला. आर्थिक पाठबळ मिळाले. त्यामुळे दर्जेदार कामाची सुरुवात झाली. रमेशची मेहनत आणि नवी वसाहत आकार घेत असल्याचे पाहून वसाहतीतील जुने लोक आनंदून गेले. त्या रमेशशी सर्वांची चांगली गट्टी जमली आणि त्याच्याशी बोलताना आर्थिक स्थितीबद्दल माहिती मिळाली. वसाहतकारांनी एक शक्कल लढवली. आपल्याच वसाहतीत त्यांनी आणखी एक छोटेसे घर बांधून मागितले. त्या घराचे काम बिल्डरच्या अखत्यारीमध्ये नव्हते, परंतु वसाहतीतल्या लोकांनी त्या घरासाठी पैसा उभा करणार असे सांगितले. फक्त ते काम याच रमेशच्या देखरेखीत व्हावे असा सर्वांनी आग्रह केला. रमेशने प्रामाणिकपणे तेवढ्याच मेहनतीने शेवटचे घरही बांधून पूर्ण केले. नवीन वसाहतीसकट त्या घराची चावी देखील वसाहतीच्या लोकांच्या स्वाधीन केली. युवकाला त्याच्या कामाचा चांगला मोबदला बिल्डरकडनं मिळाला होताच, परंतु त्याच्या चांगल्या वागणुकीचे, प्रामाणिकपणाचे आणि अविश्रांत घेतलेल्या मेहनतीचे फळ म्हणून वसाहतीतल्या लोकांनी जादा बांधून घेतलेले घर रमेशच्या नावे केले आणि घराची चावी त्याला सुपूर्द केली. भाग्योदय झाला की रंकाचा राव होतो, परंतु त्यासाठी आपले सत्कर्माचे पारडे जड असावे लागते. निरपेक्षपणे केलेली सेवा निश्चितच मिळते. फक्त.